जय शिवराय मित्रांनो, आज मी आलो आहे घोराडेश्वर मंदिरावर. ॲक्च्युली सकाळीच येणार होतो, पण सकाळी थंडीमुळे काही जाग नाही आला. म्हटलं चला जाऊ आता संध्याकाळी बघू, आता सनराईज सनसेट पाहायला मिळतो का. तर चला पटकन जाऊ, सनसेट पाहायला मिळतो का बघू. सकाळी संध्याकाळी तर बरेच लोक येतात फिरायला. जवळपास 1-1.5 महिना झाला मी कोणता ट्रेक केला नाही, हडसर केला होता, त्यामुळं थोडं लिंक तुटली माझी हायकिंगची, थकलो. नोव्हेंबरमध्ये कोकणात गेलो होतो, कोकणातून इकडे आलो पुण्याला आणि मग आजारी पडलो, 8 दिवस आजारी होतो. मग कुठंच नाही गेलो मी, 15 दिवस झाले घरीच आहे. म्हटलं चला आज कुठं जवळच कुठंतरी जाऊन येऊया. सनसेट झाला का बघावं लागेल. गेला वाटतं सूर्य, बघतो तिकडे जाणं होते का, कारण की आता अंधार पडेल थोड्या वेळानंतर. तर हा ट्रॅक आहे ना मला घरापासून जवळच आहे, 10 किलोमीटर. हा ओल्ड मुंबई पुणे हायवे गेला आहे. बिर्लाचं मंदिर आहे ते, ते टोल नाका आहे. आणि हा जो रिकामा पोर्शन दिसतो हा पूर्ण मिलिटरीचा एरिया आहे, म्हणून तो तेव्हा रिकामा सुटला आहे. नाही तर पुणे खूप आवाढवे वाढलं आहे तिकडं, बरेच दूर लोणावळ्यापर्यंत. चला आता पटकन जातो वरती, अंधार पडण्याच्या आत. तुम्हाला मी गहुंजेचं क्रिकेट स्टेडियम दाखवतो तिकडून वरती गेल्यावर. सगळ्यात पहिले माझ्या सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार. माझे 1000 सबस्क्रायबर आणि जो यूट्यूबचा वॉच टाईम असतो 4000 तो कंप्लीट झाला आहे. आणि माझं चॅनल freestyle bhatkanti हे चॅनल monetised झालं आहे. तर त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप आभार. जे माझे व्हिडिओ बघतात त्यांच्या मनापासून मी धन्यवाद मानतो. तर एक वर्ष मी खूप मेहनत घेतली, खूप व्हिडिओ बनवले, खूप फिरलो, गड किल्ले असो, कोकण असो, बराच फिरलो. आणि तुम्हाला वाटते तेवढं यूट्यूब सोपं नाही आहे. एडिटिंग करावं लागते बऱ्याच वेळ, व्हिडिओ बनवावं लागतात चांगली, क्वालिटी पण चांगली पाहिजे, पैसा पण खर्च करावा लागतो फिरण्यासाठी. पण शेवटी तुमच्या प्रतिसादामुळे माझं चॅनल ग्रो होत आहे. अजून ग्रो करायचं आहे, होईलच नक्की. पण अजून एक तुम्हाला अपडेट द्यायचं आहे. तर हा डिसेंबर महिना आहे आणि हिवाळा एकदम चालू झाला आहे, जबरदस्त थंडी पडते पुण्यात. मी पण एक प्लॅन केला आहे काश्मीर ट्रिप. तर नेक्स्ट मंथमध्ये आम्ही ते बुकिंग केलं आहे जानेवारीमध्ये. तर आम्ही पुण्यावरून निघणार. पुण्याहून ट्रेन जाते Pune to Jammu Tawi, Jammu Tawi express. त्या ट्रेनचं रिझर्वेशन पण केलं आहे आणि तिकडे मग जम्मू टू जम्मू तो आम्ही टूर पॅक घेतलेला आहे. तर तिकडं आता खूप स्नोफॉल वगैरे खूप होतं आहे काश्मीरमध्ये. तर याच्या आधी मी असं स्नोफॉल वगैरे कधी बघितलं नाही आहे, ते बघण्याची खूप इच्छा आहे. खूप ॲडव्हेंचरस राहील माझ्यासाठी तरी. तर पहिल्यांदाच मी महाराष्ट्राच्या बाहेर इतक्या दूर जात आहे. मी तुम्हाला सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जेव्हा काश्मीरचं हे चालू होईल तेव्हा काय काय तुम्हाला काय काय कॅरी करावं लागते सामान. तिकडं खूप थंडी असते, बर्फ सध्या मायनसमध्ये टेम्परेचर आहे तिथं, 4 आणि 5 असं. स्वेटर, गरम कपडे ते इथून घेऊन जावं लागतात. त्यामुळं आम्ही पुण्यातूनच शॉपिंग करतो आहे डेकथलॉनमधून, काय काय लागते काय काय नाही. पण खूप एक्सायटेड आहे. आता गर्दी कमी झाली आहे. शेलारवाडी लेणी या आहेत लेण्या. इथं आहे महादेवाचं मंदिर. तर पूर्ण दगडात कोरलेलं आहे मंदिर.
इथे पाण्याच टाकाय वाटते. हां, भरलेलं आहे पूर्ण. तर पुण्याच्या जवळपास अशा बऱ्याच लेण्या आहेत. आता पूर्ण अंधार पडलाय. बघा कसं दिसतंय पुणे. तर बराच वेळ बसलो मी वरती, आता खूप अंधार पडला, आता निघतोय घरी. होप करतो की जानेवारीमध्ये क्लायमेट चांगलं राहील काश्मीरमध्ये. स्नोफॉल सुद्धा सुरू असेल त्यावेळेस, कारण की स्नोफॉल आता चालू झाला आहे डिसेंबरमध्ये, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत असते तिकडे स्नोफॉल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि येणाऱ्या काश्मीर सिरीजसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर चला मग हा व्हिडिओ तर संपवतो, भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय शिवराय.